मी आज आली आहे अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये. हे मंदिर हजार वर्षापूर्वीचं आहे. अंबरनाथचं शिवमंदिर हे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात वसलेलं एक ऐतिहासिक आणि प्राचीन मंदिर आहे. याला अंबरेश्वर शिवमंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर अकराव्या शतकात बांधले आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत असून ते दगडात कोरलेले आहे. भारतीय पुरातत्व विभागाने या मंदिराच्या बांधकामाचा कालावधी एक हजार साठ असा निश्चित केला आहे. हे प्राचीन शिवमंदिर पांडवांनी वनवासात असताना बांधले आहे. हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराच्या बाजूलाच पार्किंगची सुंदर व्यवस्था दिली आहे. इथे काही विक्रेते बसले आहेत. त्यांच्याकडे रुद्राक्ष, शंकराच्या छान छान मूर्ती आणि शंखा आहे. मंदिराच्या शेजारी पाण्याचा ओढा आहे. एक छोटा पूल आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असं म्हटलं जाते. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या बाजूलाच पूजेचे साहित्य मिळते आणि इथे ताट फक्त साठ रुपयांपासून सुरू होते. मंदिर परिसरात स्वच्छता आणि श्रद्धा जपण्यासाठी चप्पल ठेवण्याची जागा खास तयार करण्यात आली आहे. पावनस्थळी प्रवेश करायचा तर चप्पल बाहेर ठेवणं आवश्यक असते. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतराल सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली आहेत. या मंदिराच्या शेजारी छान पाण्याचा ओढा आहे. या मंदिराचं विशेष म्हणजे अंबरनाथ मंदिरात दोन नंदी आहेत. एक मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ व दुसरा गर्भगृहाच्या अगदी समोर. अंबरनाथचे शिवमंदिर भूमीच म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. अंबरनाथच्या गर्भगृहात शिवलिंग आहे. मंदिराच्या समोर मोठ्या नंदीची मूर्ती आणि उपमंडपामध्ये गणपतीची मूर्ती आहे. विष्णू, लक्ष्मी, अन्य देवदेवतांचे शिल्प आहेत. मंदिराच्या भिंतीवर आणि स्तंभावर विष्णू, पार्वती, लक्ष्मी, सरस्वती, गंगा, यम, वरुण, सूर्य, चंद्र अशा अनेक देवतांची सुंदर कोरीव शिल्प आहेत. या मंदिराची रचना आणि शिल्प अतिशय सुंदर आणि बघण्यासारखे आहेत.
या मंदिराच्या बाजूला छोटा तलाव आहे आणि हा तलाव अनेक भाविक आणि पर्यटकांचे लक्ष वेधून घेतो. या तलावामध्ये कासव नैसर्गिकरित्या वाढलेली आहेत आणि हे कासव बघण्यासाठी अनेक भाविक प्रचंड गर्दी करतात. शिवमंदिराची वास्तुकला ही सर्वात महत्त्वाची आणि लक्षणीय बाब आहे, जी संपूर्ण वास्तुकलेची अद्वितीय आणि ऐतिहासिक ओळख आहे. या मंदिराची वास्तुकला हेमाडपंथी शैलीची आहे. मंदिराचा हा वर्ग वेसर शैलीचा एक उपसंच आहे, जो मध्य भारतातील नागर, उत्तर भारतीय आणि द्रविड दक्षिण भारतीय शैलीतील बांधकाम मंदिर वास्तुकलेने संयोजन आहे. त्यामुळे ते उत्तर आणि दक्षिण दोन्ही बाजूंच्या मंदिर वास्तुकला शैलींचे प्रतिनिधित्व करते. मंदिर स्थानिक पातळीवर पुरातन शिवालय म्हणून ओळखले जाते. हे मंदिर स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या काळ्या बेसाल्ट दगडापासून बांधले आहे, जे गुंतागुंतीचे कोरीवकाम आणि परिपूर्ण पॉलिश केलेले आहे. बाहेरील भिंती काळ्या दगडात गुंतागुंतीचे कोरलेल्या आहेत. मंदिराच्या भिंतीच्या बाहेरील बाजूस बरेच कोरीवकाम, अलंकार आणि सजावटीचे नमुने आहेत. शिवमंदिर हे पश्चिम पश्चिममुखी मंदिर आहे. मंदिरात गर्भगृह आणि मंडप आहे, ज्याची एकूण लांबी अंदाजे वीस मीटर आहे, ज्यामध्ये उत्तर, दक्षिण आणि पश्चिमेला प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वार जोडणारे द्वारमंडप आहेत. हे मंदिर एकमेकांतील असलेल्या दोन चौरसांनी बनलेले दिसते, परंतु अंतर्गतरित्या हे दोन तिरपे चौरस म्हणजे गर्भगृह आणि मंडप वेगळे चौरस आहेत. शिव मंदिराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे शिखर. मंदिरातील शिखरात एक मनोरंजक तथ्य आहे. जर ते पूर्ण झाले असते तर शिखर भूमिज शैलीत असते. मंदिराच्या गर्भगृहावर छप्पर नाही. मंदिराच्या अर्ध्या छतावर अनेक खांबांचा आधार आहे, जे सुंदरपणे कोरलेले आहे. छतावरही विपुल प्रमाणात कोरीवकाम केलेले आहे. हिंदू पौराणिक कथांमधील शिल्पे, ज्यापैकी बहुतेक शिवाबद्दल आहेत, डोळ्यांच्या पातळीवर बसलेली आहेत आणि मंदिराभोवती एक साखळी बनवतात. शिल्पांच्या वर आणि खाली बासरीसारखे कडा आहेत. बुरुजावर शिवनृत्य करतानाचे चित्र आहे. एका प्रवेशद्वारातून तीन प्रवेशद्वार मंदिराच्या मध्यवर्ती सभागृहात जातात. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, तर तुम्ही सोमवारी या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जरूर जा. या मंदिरामध्ये गेल्यानंतर मन खूप प्रसन्न होते आणि शांत होते. अशाच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, बघायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.